आईच्या स्मृतीप्रित्यर्थ लेकीनं केलं वैकुंठभूमीसाठी वृक्षदान. कडलगेमधील शांता आऊच्या स्मृतीसाठी त्यांची मुलगी गीता निकम यांची अनोखी धडपड. पर्यावरणपूरक उपक्रमाचं सर्व स्तरातून होतंय कौतुक. मूळचे चंदगड तालुक्यातील किणी येथील कुटरे कुटुंबीय, पण कडलगे खुर्दमध्ये वास्तव्यास राहिले आणि तिथलेच होऊन गेले. मामासाहेब लाड विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक एम एम कुटरे आणि त्यांची पत्नी प्रमिला म्हणजेच हे कुटरे कुटुंबीय. मात्र प्रमिला यांची ओळख शांता या टोपण नावाने झाली आणि पुढे काळाच्या ओघात ती शांताऊ म्हणून कडलगे गावच्या घराघरात रुजली. याच गावात जन्मून लहानाची मोठी होता होता लग्न करून सासरी पुण्याला गेलेली शांताऊची लेक गीता निकम हिला आपल्या आईच्या स्मृती गावात जपाव्याशा वाटल्या. ग्रामस्थांशी चर्चा केल्यावर वृक्षदानाचा पर्याय समोर आला. त्यानुसार कडलगे येथील वैकुंठभूमी सुशोभीकरणासाठी त्यांनी विविध प्रकारची वृक्ष भेट दिली. यावेळी संजय कुटरे, सरपंच किरण पाटील, उपसरपंच गणपती तुळसकर, अरुण पाटील, कविता पाटील, सरिता पाटील, वंदना पाटील आणि शोभा पाटील, राजू पाटील, वसंत पाटील, सागर पाटील, उमेश कांबळे, हर्ष कुटरे, रामू पाटील, विलास पाटील, प्रवीण कोले आदी उपस्थित होते.